मतं का कमी होतात? तर या पक्षाचा बेस जो आहे, मूळ पाया जो आहे तो बौद्ध आहे आणि बौद्ध विखुरलेले असतील तर इतर समूह तुमच्या बाजूने येत नाही. 42 लाख मतं जेव्हा दिसली होती तेव्हा लोकांमध्ये एक आशावाद निर्माण झाला होता की आता वंचित समूहासाठी एक राजकीय पक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप एकीकडे आणि दुसरीकडे काँग्रेस आणि या तिघांच्या विरोधातला एक सशक्त पर्याय जो आहे तो महाराष्ट्रात उभा झाला आहे, तो आहे वंचित बहुजन आघाडी. हा नरेटिव्ह लोकांमध्ये 2019च्या निवडणुकांमध्ये गेला. नंतर काय झालं तर ज्या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले, काँग्रेसनी त्याचं खापर वंचित बहुजन आघाडीवर फोडलं की वंचित बहुजन आघाडीमुळे आमचे उमेदवार पडले, हे भाजपची बी टीम आहे. मग आता आपण सगळ्यांनी एकमेकाला हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे की आमचा जन्म काँग्रेसला निवडून आणण्यासाठी झाला का, की आम्ही राजकीय स्वतंत्रपणे काहीतरी पर्याय उभा करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं होतं? आमचा जन्म जर काँग्रेसला मतदान करण्यासाठी झाला असेल तर बाबासाहेबांनी काँग्रेसला जळतं घर म्हटलं नसतं. बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई आणि भंडाऱ्यात पराभूत करणारी काँग्रेस होती, तेव्हा जनसंघ किंवा भाजप नव्हता. बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व जे आहे एवढं महान आहे, पण त्यांना दलितांचे नेते पोर्ट्रेट करण्याचं काम या देशामध्ये काँग्रेसनेच केलेलं आहे. बाबासाहेबांच्या पूर्वी कितीतरी लोकांना भारतरत्न दिला गेला होता. जोपर्यंत व्हीपी सिंग सरकार येत नव्हतं आणि बाळासाहेब 90 ते 96 खासदार म्हणून राज्यसभेवर नव्हते, तोपर्यंत बाबासाहेबांचा विचार देखील भारतरत्नासाठी केला गेला नव्हता. हे सगळं कुणी केलं तर ते काँग्रेसने केलं आणि बाबासाहेब स्वतंत्रपणे वंचित समूहाचा राजकीय पक्ष उभा करण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून बाबासाहेबांना ब्रिटिशांचं हस्तक म्हटलं जात होतं आणि आता बाळासाहेब आंबेडकरांना भाजपची बी टीम म्हटलं जातं. हा जो फरक आहे, हा फरक आपल्याला लक्षात घेण्याची गरज आहे.